श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज.
सालाबादप्रमाणे यंदाही ॐ साई सेवा मंडळ उरण करंजा येथील पालखी सोहळा आज दिनांक 12/10/2025 रोजी आमच्या कल्याण भोईवाडा येथे स्वर्गीय नामदेव कुंभारे यांच्या निवासस्थानी पालखीचे आगमन झाले. त्यावेळी कल्याण भोईवाडा येथे ज्येष्ठ समाजसेवक श्री प्रकाश नामदेव कुंभारे यांनी त्यांच्या दुपारच्या जेवणाची व्यवस्था प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही निष्ठेने पार पाडली. यावेळेस भोईवाड्यातील वॉर्ड क्रमांक 35चे शिवसेना युवासेना उपशहर प्रमुख मेधन मधुकर सल्पी तसेच भोई कोळी ज्ञाती समाजाचे माजी अध्यक्ष गणेश गुडदे तसेच माजी नगरसेवक रमेश वाळंज, ज्येष्ठ समाजसेवक रामचंद्र बाबडे, युवा समाजसेवक रोहन गुडदे, धनंजय गुडदे, धीरज गुडदे, सनी कुंभारे, मनीष भोपी, स्वयं कुंभारे, भोईवाडा महिला मंडळ अध्यक्ष सौ सुवर्णा प्रकाश कुंभारे आणि सर्व भोईवाड्यातील ग्रामस्थ मंडळी उपस्थित राहून या पालखीची शोभा वाढवली. आणि त्यावेळेस विशेष सहकार्य बाजारपेठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेंद्र सिंग गौड साहेब यांनी सहपत्नीक पालखीचे दर्शन घेतले. The bureau report, Discovery TV news.
Shri Sachidanand Sadguru Sainath Maharaj की जय.
मी आज आपल्या मंडळाला 29वा वर्ष आहे. 29वा वर्ष चालू असताना मला तर जाणवतं की मला आठवतं की मला ह्या इथे येतो आम्ही 25 वर्ष झालेली आहेत. 25 वर्षामध्ये कुठल्याही प्रकारे इथे न खंड पडता आम्ही आलेलो आहेत. त्यामध्ये प्रकाश भोईर साहेब असो, त्यानंतर त्यांचा परिवार असो आणि कल्याण भोईवाडा यांचे ग्रामस्थ असतील, त्यानंतर आमचे मित्र मेघन, युवासेनेचे उपशहराध्यक्ष ते सुद्धा नेहमीच त्यांचे सक्रिय कार्यकर्ते आहेत आमच्या याच्यामध्ये, ते सुद्धा नेहमी असतात आमच्याबरोबर. या इथे आल्यानंतर आम्ही कधी येतो असा आम्हाला नेहमीच जाणवत असतो की आम्ही कल्याण भोईवाडामध्ये कधी जाणार का, तर आम्हाला इथे पंचपक्वानासारखं जेवण भेटतं, कारण त्यांच्या मदतीला त्यांचा अख्खा कल्याण भोईवाडा गाव असतं. आज 25 वर्ष झाली. 25 वर्षामध्ये इथे आल्यानंतर एवढी जी मजा असते ती कुठेच मजा नाही. तर त्यांना पण असं वाटते की तुमची ज्यावेळी पालखी येते त्यावेळी दिवाळीच्या सणापेक्षा मोठा सण आमच्या इथं साजरा होते, अशा प्रकारचे साजरा होते. सुरुवातीला आम्ही 7 जण येत होतो, 7 जणांना आम्हाला महाप्रसाद द्यायचे.
बरोबर.
त्यानंतर आज आम्ही कमीत कमी 150 लोक घेऊन येतो.
बरोबर.
ज्यावेळी 7 जणांना तेवढे द्यायचे महाप्रसाद करायचे, तेवढे आजसुद्धा 150 जणांना महाप्रसाद करतात. त्यात कुठलाही प्रकारचा कमी पडून देत नाही. त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी आहे.
बोला श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
सद्गुरू साईनाथ महाराज की जय.
साई बाबा की
जय.